आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश धस यांच्याकडे किती सोने, चांदी यांची स्थायी मालमत्ता व स्थूल मालमत्ता किती आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी Abhi Sarwar आपल्या सर्वांच्या Official Abhi Sarwar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश धस यांचं वय चोपन्न वर्षे आहेत. दोन हजार चोवीसच्या ॲफिडेविटनुसार सुरेश धस यांच्याकडे पन्नास हजार रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे पस्तीस हजार रुपये कॅश आहेत. सुरेश धस यांच्याकडे अठ्ठेचाळीस हजार रुपयाचे दागिने आहेत व त्यांच्या पत्नीकडे एक लाख रुपयाचे दागिने आहेत व त्यांच्या मुलीकडे बावीस लाख रुपयाचे दागिने आहेत. आमदार सुरेश धस यांनी चार कोटी नव्याण्णव लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. सुरेश धस यांच्या बँक अकाउंटमध्ये बारा लाख पंचावन्न हजार रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार रुपये आहेत. सुरेश धस यांच्याकडे नऊ कोटी पंचावन्न लाख रुपयाची शेतजमीन व बिगर शेतजमीन आहेत व त्यांच्या पत्नीच्या नावावर दोन कोटी पंचावन्न लाख रुपयाची शेतजमीन व बिगर शेतजमीन आहेत. आमदार सुरेश धस यांच्यावर बत्तीस लाख रुपयाचे कर्ज आहेत व त्यांची संपूर्ण प्रॉपर्टी पस्तीस कोटी बेचाळीस लाख रुपयाची आहे. आमदार सुरेश धस यांचा इन्कम सोर्स शेती आणि सॅलरी आहेत व त्यांच्या पत्नीचा इन्कम सोर्स शेतीमधून आणि व्यवसायामधून ते कमवतात. सुरेश धस यांचं शिक्षण बॅचलर ऑफ आर्ट हे झालेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अजून कोणाची माहिती हवी असेल तर कमेंट करायला विसरू नका.